राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि गडहिंग्लज इथल्या सारथी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने महिलांसाठी झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेत बावीसहून अधिक महिला गटांनी सहभाग घेतला. झिम्मा फुगडी, घागर फिरवणे, सूप नाचवणे आदींचे सादरीकरण केले. भारतीय संस्कृतीतील महिलांच्या लोप पावत चाललेल्या कलागुणांना व्यासपीठ मिळाल्याच्या भावना स्पर्धकांनी व्यक्त केल्या.
याच्यामध्ये अडकून नाही पडलेले आहेत आणि आता म- पुरुषांच्या बरोबरीनं महिला कार्य करतायत. आजच्या कार्यक्रमात तुम्हाला पाहायला मिळालं असेल की पुरुषांच्या बरोबरीने तोडीस तोड महिला आज उभ्या आहेत.
महिलांमधील कलागुणांना वाव मिळावा तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात संधी देणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
की महिला या फक्त चूल आणि मूल या संकल्पनेमध्ये न राहता बऱ्याचशा महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या काम करतात, पण त्यांना घराबाहेर पडून त्यांच्या कलागुणांना संधी मिळत नाही. आणि त्याचबरोबर आता नवीन जिमचं जे फॅड आहे, तुम्ही आता पाहिलं असेल की फक्त झिम्मा फुगडी गणपतीच्या वेळेला पारंपरिक जी गाणी दाखवली जातात किंवा नृत्य केली जातात, ही खरं तर महिलांच्या आरोग्यासाठी फार आवश्यक आहेत. यासाठी या जुन्या परंपरांना उजाळा देण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. ते ज्या इतक्या चांगल्या नियोजन करू शकतात त्या येत्या राजकारणामध्ये सुद्धा चांगलं काम करतील आणि आमच्यातल्या महिलांना योग्य ठिकाणी संधी देण्याचंच काम आम्ही आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली करणार आहोत.
यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, तहसीलदार रघुनाथ जोशी, तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, सुरेश चौगले, कल्पना भोसले, विमल पाटील, रंजना आंबेकर, मयुरी भावके, सागर भावके, सागर पाटील, अरुण खामकर, अबी रायकर, उत्तम शेळके, बापू किल्लेदार, विक्रम पाटील आदी शिवसेना आणि ट्रस्टचे पदाधिकारी, स्पर्धक उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.